आज आपण बनवणार आहोत mix भजी. त्यासाठी मी इथे शिमला मिरची घेतलेली आहे, एकच घेतलेली आहे, एक बटाटा घेतला आहे सालं काढून, एक कांदा आणि इथे एक मका घेतलेला, मक्याचे दाणे घेतलेत मी. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे बेसनचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. छान अशी हेल्दी भजी आपण बनवणार आहोत. बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे, तर आधी मी बटाटा किसून घेते. बटाटा मी इथे छान असा किसून घेतलेला आहे आणि पुन्हा 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला. तर आता मी कांद्यांचे स्लाइस करते. कांद्यांचे पण छान असे स्लाइस करून घेतले. नमस्कार मंडळी, मी वनिता, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घालते मक्याचे दाणे. इथे मी ढोबळी मिरची कट करून घेते. खलबत्त्यामध्ये मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे धणे घेते आणि कुटून घ्यायचा आहे. मका कसा चवीला गोड असतो, तर थोडीशी तिखट भजी असली झणझणीत तर छान लागते. धणे आणि मिरची इथे कुटून झालेले आहे. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. थोडासा ओवा घालायचा यामध्ये. यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा लाल तिखट घेतलंय, पाव चमचा हळद आणि गरम मसाला. हे लाल तिखट जास्त तिखट नाहीये, तर इथे छान असं हे मिक्स करून घ्यायचं, कारण भाज्यांना पाणी पण सुटतं. सर्व भाज्या छान अशा मिक्स करून झालेल्या आहेत. तर आता इथे आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण पीठ घालायचं.
अर्धी वाटी मी बेसन पीठ घातलं आहे आणि अर्धी वाटी ज्वारीचे पीठ आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. छान मी असे मिक्स करून घेतलेले आहे. तर यामध्ये पाणी लागणार आहे आपल्याला, कारण हे मिश्रण पूर्ण सुक्कं झालेलं आहे. तर थोडंसं मी पाणी घालते. चवीपुरतं मीठ घालूया यामध्ये आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण छान असं तयार झालेलं आहे आणि जास्त पण पातळ नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला भजी करायची आहेत. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर तेल पण तापलंय. तर आता यामध्ये मी भजी सोडते. भजी इथे छान अशी तळून झालेली आहे आणि मी आता काढून घेते. सर्व भजी त्याच पद्धतीने आता मी तळून घेते. छान अशी आपली mix भजी घरच्या घरी तयार केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाइक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.